दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. ताजी घडामोड अशी आहे की पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये सध्या मंदिर संवर्धनाचं काम सुरू आहे. श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचा गाभारा हे संवर्धन केलं जात आहे आणि 700 वर्षापूर्वी हे मंदिर जसं होतं तसं त्याला पुरातन स्वरूप देण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि 2 जून पर्यंत यातलं बरंचसं काम पूर्ण होणार आहे आणि मंदिरात दर्शनही सुरू होणार आहे. सध्या दुरून दर्शन काही वेळाकरता दिलं जातं. मात्र हे काम पुरातत्व विभाग करत असताना आज त्यांना पंढरपूरच्या म्हणजे जे मंदिर आहे या मंदिराच्या समोर हनुमान गेट जवळ एक भुयार सापडलं होतं आणि या भुयाराची पाहणी पुरातत्व विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी येऊन केली असता त्यांना एक भुयार आणि त्याच्यामध्ये कोट भुयार छोटंसं आहे, म्हणजे ते खोल्या सापडल्या छोट्या आणि त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या मूर्ती आहेत, काही नाणी आहेत आणि ह्या सगळं आता त्याची स्वच्छता करण्याचं काम चालू आहे. आतमध्ये काय काय आहे याची पाहणी पुरातत्व विभागाचे अधिकारी करत आहेत. आज दुपारीच मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की हनुमान गेट जवळ इथे एक भुयार आम्हाला आढळून आलेला आहे आणि ते काय आहे त्यामध्ये ते पुरातत्व विभागाचे अधिकारी येऊन पाहतील आणि त्यानंतर खुलासा केला जाईल. त्यानंतर सायंकाळी जेव्हा पुरातत्व विभागाचे अधिकारी पंढरपूरला आले आणि त्यांनी मंदिरात येऊन पाहणी केली या भुयारांची, तेव्हा 5-6 फुटाचे अशी दोन भुयारं त्यांना तिथं सापडली आणि त्या भुयारांमध्ये मोठ्या मूर्त्या दिसत आहेत, काही छोट्या मूर्त्या आहेत, तशा अनेक नाणी आणि आतमध्ये थोडंसं काही माती बिती सुद्धा आहे. आता ते सगळं स्वच्छ करण्याचं काम सध्या सुरू करण्यात आलेलं आहे आणि ही पाहणी केल्यानंतर आणि ह्या मूर्त्या बाहेर काढल्यानंतर पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी काय माहिती दिली पहा.
जसं दुपारी पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला सांगितलं की काल रात्री जतन दुरुस्तीचं काम करताना एक खोली सदृश काहीतरी आढळून आलं. त्याच्यानंतर काम करायचं आहे लवकर. हां, जसं दुपारी माननीय शेळके साहेबांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यामध्ये जे सांगितलं की काल रात्री काम करताना एक खोली सदृश वास्तू आढळून आली. आज आम्हाला त्यांनी काल रात्री पत्र लिहिल्यानंतर आम्ही जेव्हा इथे आलो तेव्हा आत्ता मी आतमध्ये जाऊन बघितलं. आतमध्ये एक 5 बाय 5 फुटाचं एक चेंबर आहे आणि त्याच्या आतमध्ये गेल्यावरही एक आणखी चेंबर आहे. तिथे खूप मोठ्या प्रमाणात माती वगैरे साचलेली आहे. वरून वरून 2 आणि 3 मोठ्या दगडी मूर्त्या, 2 छोट्या आणि एक पादुका अशा एकूण 6 ऑब्जेक्ट तिथं दिसून येतात. थोड मातीवर खूप साऱ्या बांगड्याचे तुकडे, मातीच्या बांगड्या, काचाच्या बांगड्या, खूप सारे तुकडे आहेत आणि काही नाणी आहे, जे मॉडर्न नाणी असेल 5 पैसे 10 पैसे आता ज्या चलनात नाही आहे त्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर आत्ता आम्ही पूर्वी माती काढण्याचं काम करतो. माती काढायला आम्हाला अर्धा पाऊण तास लागेल. त्याच्यानंतर आम्ही मूर्ती जे क्लीन होईल त्यानंतर ते मूर्ती बाहेर काढण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
कशाची मूर्ती काय?
आत्ता तर निश्चित सांगता येत नाही, फार अंधार आहे आणि माती असल्यामुळे म्हणजे लगेच बोलणं उचित होणार नाही. ते आधी समजून घ्यावं लागेल, बाहेर काढावं लागेल, नंतर सांगता येईल. दगडाच्या मूर्ती.
हो.
ते आता बघू आपण किती वेळात.
नाही, एकदम तातडीने अंदाज देणं चांगलं नाही. आता आम्ही ते कामच करत आहोत. अर्ध्या एक तासानंतर ते मूर्त्या काढण्याचं काम करू, तेव्हा बाहेर आल्यावर आपल्याला बघता येईल आणि आपण तो अंदाजही सांगू शकू की नेमका कोणता.
अंदाजे किती जागा आहे सगळी ती?
एक 6 बाय 6 फुटाचा चेंबर आहे.
खाली जाताना तिथे इथं सिमेंटचं बांधकाम दिसतंय, म्हणजे हे
नाही, सिमेंटचं नाही आहे, चुन्याचं प्लास्टर आहे.
चुन्याचं प्लास्टर.
हां.
अशा आता एकच खोली आहे की अजून काही सापडण्याची शक्यता आहे त्या?
आता तरी एकच असं नाही सांगता येणार. आता जे कामात जे ॲक्सिडेंटली सापडली ती एकच चेंबर आहे.
त्या दृष्टीने काही शोध घेतला जाणार आहे की अजून काय तळघर अजून सापडण्याची शक्यता आहे?
नाही, आता ते मी स्वतः आतमध्ये गेलेलो आहे आणि ते सगळं बंदिस्त आहे आतमधून, त्याच्यामुळे त्याच्या पलीकडे असण्याची काही शक्यता नाही.
नाही, इतर भागामध्ये असा शोध असणार आहे अंदाजे?
असं तर आता सगळीकडे जवळपास तर आपण फरशीचं काम केलेलं आहे. हा एवढा पार्ट आपण रिपेअर करताना ते सापडलेला आहे, बाकीच्या तर फरशी काढूनच आपण रिपेअर केलेलं आहे, त्याच्यामुळे मला शक्यता वाटत नाही, पण तरी आपण एकदा चेक करायला काही हरकत नाही.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.